नमस्कार. अक्षय आणि रमा बसलेले असतात. लक्ष्मीपूजनाचा दिवस असतो. त्याच वेळेला लगेच इरावती बोलते, अक्षय चल लक्ष्मीपूजन करायचं आहे ना, पटकन करून घेऊया. आणि इरावती पुढे होत असते. त्याच वेळेला लगेच पार्वती आजी बोलते, इरावती जरा थांबशील का? तेव्हा लगेच इरावती बोलते, काय झालं मम्मा, माझं काही चुकलंय का? तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, अक्षय म्हणजे वाईट वाटून घेऊ नकोस, एक बोलू का? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, आजी प्लीज बोल ना. तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, जेव्हा रमा मुकादमांच्या घरची लक्ष्मी होती तेव्हा तर तिला कधीच मी मान दिला नाही, पण आज मात्र माझी नात म्हणून मला तिला मान द्यायचा आहे. इरावती प्लीज तू जरा बाजूला होशील, रमाला आजचं लक्ष्मीपूजन करू देत आणि अक्षय तू तिच्या सोबत बसावं अशी माझी इच्छा आहे. त्यावेळेला मालविका बोलते, एक मिनिट, तुम्ही हे काय बोलताय कळतंय का तुम्हाला? अहो तुम्ही असा विचारच कसा काय करू शकता? तुम्हाला समजतंय? अहो त्यांचा घटस्फोट झालाय आणि तुम्ही त्या दोघांना एकत्र लक्ष्मीपूजन करायला बसवताय. तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, बाहेरच्यांनी घरातमध्ये बोलू नये आणि बाहेरच्यांची लुडबुड मला अजिबात नको आहे. तुमची हिंमतच कशी झाली? त्यावेळेला लगेच इरावती बोलते, काय चुकीचं बोलतेय ती आई, काय चुकीचं बोलतेय? ती तर योग्यच बोलतीये ना, जरा तरी विचार कर. खरं सांगायचं तर आई तू असं कसं काय वागू शकतेस? त्यावेळेला लगेच पार्वती आजी बोलते, काय चुकलंय माझं? काहीच तर चुकलेलं नाही. अगं जरा तू विचार कर, तू किती चुकीचं वागतेस ते, कारण मला तुझ्या या वागण्याचा त्रास होतो इरावती. इरावती आजपर्यंत मी तुझ्या कोणत्याच बोलण्याला पाठिंबा दिला नाही असं नाही, पण खरं सांगायचं तर नेहमीच माझ्या पाठीत खंजीर खुपसला गेलाय आणि आज तुझ्यासमोर उभं राहून बोलण्याची हिंमत करतीये. मला खरंच असं वाटतंय की तू लक्ष्मीपूजन नाही करावंस. माझी खरंच अशी इच्छा आहे की लक्ष्मीपूजन रमा आणि अक्षयच्याच हस्ते व्हावं. तेव्हा लगेच रमा बोलते, पण आजी माझी काहीच हरकत नाही, मी करायला तयार आहे, पण यांचं काय? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, आजी समजून घे, असं नाही होऊ शकत. आणि तसंही इरावती आत्या गेली सात वर्ष लक्ष्मीपूजन करत आली आहे, मग आपण आज कशाला ही प्रथा बदलायची? तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, अक्षय प्रत्येक वेळेला हेच चालू राहील असं नाही ना. त्यावेळेला रमा नव्हती, यावेळेला रमा आहे म्हणून मी सांगते, आता तू विचार कर काय करायचं ते. तेव्हा लगेच अक्षय रमाकडे बघत असतो. त्यावेळेला रमा इरावतीला बाजूला करते आणि लक्ष्मी पूजनासाठी पुढे होते. त्यावेळेला इरावती बोलते, काय चाललंय ही नसती दादागिरी कशाला? आणि तसंही प्रत्येक वेळेला दादागिरी करून काय मिळतं काय? तेव्हा लगेच रमा बोलते, समाधान.
समाधान हा असा एकच शब्द आहे ना जो मनाला अगदी भिडतो आणि तो तुला नाही कळणार इरावती, कारण इरावती ज्या गोष्टी ज्याच्या असतात ना ते त्याच्या जवळच जातात, या तुला कधीच समजू शकत नाही, कारण त्याच्यासाठी मनात प्रेम असावं लागतं, मनात प्रेमाची भावना निर्माण झालेली पाहिजे. आणि खरं सांगायचं तर मला आता या विषयावरती काही एक बोलायचंच नाही आहे, हा विषयच मला इथल्या इथे स्टॉप करायचा आहे. तेव्हा मात्र इरावतीला खूपच राग आलेला असतो. इरावती खूपच चिडचिड करत असते, ती मोठ्याने बोलते, आता रमा तू जे काही करतेस ना ते चुकीचं करतेस. तेव्हा रमा बोलते, हो का, सॉरी सॉरी. काय आहे ना, लक्ष्मीपूजनाचा मान हा लक्ष्मीचाच असतो आणि मुकादमांच्या घरची लक्ष्मी तर मीच आहे. तेव्हा लगेच इरावती बोलते, घटस्फोट झालेले आठवत नाहीत का? तेव्हा लगेच रमा बोलते, घटस्फोट झाले पण त्या घटस्फोटाच्या पेपरवरती मुद्दामून आडीकाठी करून कुणी सह्या घेतल्या हे आठवतंय का? काय ना इरावती, तोंड उचकायला मला सुद्धा लावू नको, जर का मी तोंड उघडलं ना तर तुझं सत्य बाहेर येईल आणि अक्षय हादरतील, आणि अक्षय जर का हादरले तर तर विचार कर, तुझ्या झिंज्या उपट्या तुला फरफटत बाहेर काढलं जाईल. तेव्हा मात्र इरावती गप्प बसते. रमा लक्ष्मीपूजनासाठी पाटावर बसलेली असते, त्याच वेळेला इरावती रमाला जोरात खेचणार, तेवढ्यात अक्षय मोठ्याने ओरडतो, आत्या काय करतेस तू हे, कळतंय का तुला? तू असं वागूच कसं काय शकतेस? जरा स्वतःवरती ताबा ठेव आत्या, कारण तुझं हे वागणं मला पटत नाही. किती वेळा सांगायचं तिच्याशी असं वागायचं नाही. तिने भलेही कितीही चुका केल्या असू देत, पण तरीसुद्धा माझ्या मनात जे तिचं स्थान आहे ना ते स्थान कोणीही बाजूला करू शकत नाही. प्लीज आत्या समजून घे. त्यावेळेला इरावतीला खूपच राग आलेला असतो. इरावती खूपच चिडलेली असते, ती मोठ्याने बोलते, आता सगळंच संपलं आणि मला आता या गोष्टीचा अजिबात विचार करायचा नाही आहे. प्लीज या सर्व गोष्टी इथल्या इथे स्टॉप करा, नाहीतर नको ते होऊन बसेल. त्यावेळेला इरावती खूपच चिडचिड करत असते. त्याच वेळेला आपल्याला असं पाहायला मिळतं की मोठ्यानी रमा बोलते, आता सगळं संपलंय असं तुम्हाला वाटत असेल, पण अक्षय माझ्यावरती जर का विश्वास ठेवलात ना तर ही वेळच तुमच्यावरती येणार नाही. पण तुम्ही माझ्यावरती विश्वासच ठेवत नाही आहात, तुम्ही स्वतःचं तेच खरं करताय. अक्षय एकदा तरी मला येऊन विचारलं, रमा रमा तू माझ्यापासून दूर का गेलीस? रमा असं माझं काय चुकलं होतं की मी तुझ्यावरती प्रेम केलं हे तुला दिसलंच नाही?
तुम्ही जर का मला हे प्रश्न विचारले असते ना तर तिथल्या तिथे तुमच्या रमाने तुम्हाला खरी उत्तरं दिली असती, पण तुम्ही चुकलात अक्षय, तुम्ही, आणि तिथेच सर्व फसलं. तेव्हा मात्र रमा खूपच चिडलेली असते. तेव्हा रमा मोठ्याने बोलते, बस झालं आता, आता मला या विषयावरती वाद घालायचा नाही आहे. हा विषय जर का इथल्या इथे स्टॉप झाला तर बरं होईल आणि प्लीज हा विषय इथल्या इथे स्टॉप करा, कारण मला आता कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही. तेव्हा मात्र पार्वती आजी बोलते, रमा, अक्षय तुम्ही पूजेला बसा आणि इरावती तोंडातून एकही शब्द काढायचा नाही, आणि जर का काढण्याचा प्रयत्न जरी केलास ना तरी सुद्धा तुझ्या असं काही थोबाडीत मारेन ना की तू पुन्हा कधीच स्वतःला सावरू शकणार नाहीस. तेव्हा मात्र इरावती चांगलीच घाबरते. इरावतीच्या चांगलीच नाकीनऊ आलेले असतात. त्यावेळेला इरावती बोलते, मम्मा आता तू जे काही केलंयस ना त्यासाठी तू तयार राहा. तेव्हा अक्षय बोलतो, एक एक मिनिट, तू काय बोललीस आत्या? नक्की तुझ्या मनात काय आहे? आत्या तू काय बोललीस मला सांगशील का? त्यावेळेला लगेच पार्वती आजी बोलते, सोड ना अक्षय, नको त्या गोष्टींकडे लक्ष द्यायचं नाही, आपण आपलं बघायचं. अक्षय आपल्यासाठी काय महत्त्वाचं आहे तर आता लक्ष्मीपूजन होणं, ते तू फक्त बघ, बाकी कोणत्याच गोष्टीचा विचार तू करू नकोस. आणि तसंही इरावतीच्या या गोष्टींची सवय मला झालेलीच आहे, त्यामुळे मला या गोष्टींमध्ये पडायचंच नाही आहे, सो सोडून दे. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, आजी किती शांतपणे तू हे सर्व बोललीस, खरंच कमाल आहे आजी तुझी, आणि मला या गोष्टीसाठी खूप बरं वाटतंय. आजी मी तुला सांगू शकत नाही. तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, बस झालं, मला या विषयावरती काही एक बोलायचं नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आज पार्वती आजीने रमासाठी स्टँड घेऊन इरावतीची चांगलीच जिरवली का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.